चला तर मैत्रिणींनो, मी आले माझ्या माहेरी.
आता काय घाला? पळे पळे घाला आधी.
आता आल्यावर मी आता सकाळीच आले अकरा वाजता आणि आतमध्ये तयारी चालू आहे महालक्ष्मीचे डेकोरेशन वगैरे, महालक्ष्मी साड्या वगैरे नेसवायचं चालू आहे.
त्या पळे पळ्या घाला आणि त्याचा दोरा नाही ना, नंतर पुरा ना घेऊ. उकडा ठेवलं मी करते ते नंतर. हा.
चला आपण पाहूया आतमध्ये.
हे भारी वाटतं.
तर पाच साड्या नेसवायचं काम चालू आहे. वहिनी साड्या नेसवत्यात. वहिनीच्या आत्या पण आलेल्या आहेत आज. ताई पण, ताई मी सगळी सोबतच आलोत बसनी. आता आलोय तर चालली तयारी आणि पलीकडे पण डेकोरेशनचं काम चालू आहे.
डेकोरेशन पण
हम्म.
जा बघा. जा.
चला तर चाललंय आणि इकडं डेकोरेशन चाललंय. ह्या गणपती बाप्पा डेकोरेशनचं काम चाललंय. अजून तरी एक तास लागन सगळं आवरायला. दादा करतोय डेकोरेशन, भैया पण मदत करतोय मामाला, भैया पण करतोय मदत. आणि ही चुलबुली, चुलबुलीचं पण चाललंय. आता लाइटिंग वगैरे लावायच्यात. लाइटिंग लावली एकदम सुंदर दिसेल. आणि नंतर जे आपण प्रवेश करतो ना बाहेरून महालक्ष्म्यांचा, ते पण होणार आहे आता. बाकीची तयारी झाली का मग महालक्ष्म्यांची एंट्री होईल आणि मग दाखवते सगळं परत.
पाच जणी हळदी कुंकू लावून.
हम्म. पाच जणींचा हळदी कुंकू लावून मग त्यांना गृहप्रवेश केला जातो त्यांचा. आणि कुंकवानी पण आता ठसे उमटवायचे असते त्यांचे. आता मला तर काय माहिती नाही, आता तर पाहू आपण कसं करते. ही एक माझी वहिनी. वहिनी इकडे बघा समोर, तुम्ही दिसता नवीन आता. ते म्हणते कोण वहिनी दुसरी परत.
ताई,
नाही, मला नाही लावायचं.
नाही.
ज्योती लावीन.
कुठून जातो तू?
आणि एक एक दीदीला.
दीदी, दीदी,
पोरीला कुमारी केलं काय?
दीदी हा दीदी हा चल.
कुवारी चालते, दीदी लावून.
हा हा.
महालक्ष्मी पावले काढायला एवढे जण आहेत आपण.
काय म्हणलं ते काय
कसे काढायचे असतात?
साचे आणलंय मी.
ताईकडं आपल्या ताईकडं
नाही बोलले असते तर काढले असते ना.
कुठे
हा,
म्हणलेच नाही.
कुठे
काही म्हणलं हा ना, आता मला
तिकडे देवळात
आम्ही असंच बसलेलो.
पण नाही माहिती.
ते हा देवळाच्या तिकडं
हा बसलेलंच होतं, आम्ही केले असतं तेव्हा.
जेवायचं.
त्यांना लावताना हळूच लावायचं.
दीदी पण लावते कुंकू आता.
तू फक्त हात जोडून उभी राहा.
हा, हात जोडून उभा राहा, जा सृष्टी, जा पुढं.
हात जोड, हात जोड तिला, हात जोडून उभी राहा.
जा. बाप्पा कर, बाप्पा कर तिथं.
हा, बाप्पा कर. हा.
हं, कर बाप्पा. हा हा.
आला.
हम्म.
आम्हाला ठसे घ्यायचे.
काय बोलायचं ते बोला ना.
बाई येते. ते बाई येतात ना, ठसे आणायला गेलं.
हा का? हम्म. दीदी ये ना.
केलं.
ये.
कोण आलं?
महालक्ष्मी आल्या.
कोणाच्या पायी?
धनधान्याच्या पायी.
कोण आलं?
महालक्ष्मी आल्या.
कोणाच्या पायी?
अं, गाई वासराच्या पायी.
कोण आलं?
महालक्ष्मी आल्या.
कोणाच्या पायी?
घरमालकाच्या पायी.
कोण आलं?
महालक्ष्मी आल्या.
कोणाच्या पायी?
सोन्या चांदीच्या पायी.
कोण आलं?
महालक्ष्मी आल्या.
कोणाच्या पायी?
सुख समृद्धीच्या पायी.
कोण आलं?
महालक्ष्मी आल्या.
कोणाच्या पायी?
सुख समृद्धीच्या पायी.
तिकडं न्यावं लागतं देवाच्या.
हा हा, तिकडं पावलं घेता का?
आतमध्ये पण नेतात देवाऱ्याकडं, आपल्या देवघराकडं.
कोण आलं?
महालक्ष्मी आल्या.
तिथे घेऊन जायच्यात आता.
कोणाच्या पायी?
गाई वासराच्या पायी.
गोट्याजवळ पण दाखवते पा.
हा, दाखवते तुला.
रांगोळीचं झाकण.
तिथं ठेवलेलं आहे मी डब्यात ताटाजवळ सगळं.
आता घरोघरी हेच चालू आहे सध्या, त्याच्यामुळे आता सगळ्यांना माहिती आहे कसं बनवतात, कसं करतात ते. आपण तर पहिल्यांदा पाहतोय.
बीडमध्ये न्यायचे.
बेडमध्ये नाही
फिरून आणते नाही.
सगळ्या घरामध्ये असे फिरून आणायचे असतात आल्यावर, घरात आल्यावर. इथं पण स तयारी करून ठेवली त्याची.
ते हे मेन आहे, तो इथं दाखवला ना लई
चला चला चला.
हा, बरं आहे ना रे, शॉपिंग बाई.
बरं झालं.
आता इथं ठेवायच्या, नंतर तिकडं विराजमान करून ठेवायच्या.
इथं पाच जणींनी हळदी कुंकू लावा परत हा.
आता परत इथं हळदी कुंकू लावायचं पा पाच जणींनी.
सोनल पंचपाळा तुमच्या जवळ का?
पंचपाळ कुठे?
ठीक आहे, आणल्यात सोनाली.
बाबा चंदन इथंच ना.
ठीक आहे.
इकडून ते अर्धच दिसतंय. हा, इकडनं बघ कसं छान दिसतंय.
चांगलं आलं साडीच कलर.
कुंकू लावून घ्यायचं.
हा, ते बटन जायचे ते.
लय मोठं
हम्म.
लय मोठं.
गेला काही कट
सगळ्यात मोठे
एडिट करायचा पहिले.
करू कट, जाऊ दे आता, आगमन झालंय.
आता कट करू, परत नंतर
तिथं घ्यायचं नंतर.
हम्म.
तिथं घ्यायचं.
चला तर झालंय आगमन आता. नंतरच आता उद्या परत व्हिडिओ येईल. आगमनाचा होता आज, त्यामुळं हा व्हिडिओ नंतरचा उद्या येईल.
चार.
चला तर मैत्रिणी, महालक्ष्मी विराजमान झाल्यात आता. सासूरवासनी आल्यात माहेरवास माहेरपणाला आणि त्या लाड करून घेण्यासाठी आल्यात आता. तर आता चहा पाणी झालंय त्यांचं, आता आरतीची तयारी करू आपण. आरती पण करून घ्यायची लगेच. पाणी वगैरे झालं देऊन त्यांचं. त्यांचे लाड असते तीन दिवस आता माहेर माहेरी आले म्हटलं. अं, त्यांची बाळ पण आहे त्यांच्यासोबत, ते पण आलेले आहेत पा. ते पण छान छान बसले. त्यांना आता खाऊ दिलाय खायला तिथं. आता आरती करून घ्यायची पा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची.
चला तर मैत्रिणी, आताच आरती झाली. आरतीचा व्हिडिओ पण दाखवला मी तुम्हाला.
काय धुतलंय नेमकं?
आणि विराजमान झालेत आपल्या महालक्ष्म्या. आणि आता संध्या दोन दिवस तर आहे मी इथंच आता.
हेच काढून घ्या.
चला तर बाय.